एसटी महामंडळाच्या सर्व बसेस अपारंपरिक इंधनावर परावर्तित होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. एसटी महामंडळाच्या सर्व बसेस टप्प्याटप्प्याने अपारंपरिक इंधनावर परावर्तित करण्यात येणार आहे. एसटीच्या बसेस इलेक्ट्रिक आणि एल एन जी इंधनावर सुरू करण्याचे नियोजन असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत दिली. सदस्य उमा खापरे यांनी पिंपरी चिंचवड आणि हिंजवडी परिसरातील प्रदूषणाबाबत उपस्थित केलेल्या प्रश्नावर उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. यावेळी चर्चेमध्ये शशिकांत शिंदे, प्रवीण दरेकर, अनिल परब, अमित गोरखे, मनीषा कायंदे यांनी सहभाग घेतला. एस टी महामंडळाकरिता पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बसेसची खरेदी करण्यात येणार असल्याचे सांगून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की यापैकी चारशे पन्नास बसेस खरेदी केल्या आहेत. तसेच एस टीच्या सध्याच्या बसेस एल एन जीमध्ये परावर्तित करण्यात येणार असून एल एन जी पुरवठा करण्यासाठी करार करण्यात आला आहे. राज्यात ईव्हीच्या वापराला प्रोत्साहन देण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून ईव्ही धोरण आणले आहे. राज्यात मोठ्या प्रमाणावर चार्जिंग स्टेशन उभारण्यात येत आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये तीस लाखापेक्षा जास्त किमतीच्या ईव्ही वाहनावर सहा टक्के कर आकारण्याचे जाहीर केले आहे, परंतु हा कर मागे घेण्याची घोषणा सभागृहात करण्यात येणार आहे. राज्यातील रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांपैकी किमान ऐंशी टक्के ईव्ही वाहने होतील यादृष्टीने प्रयत्न सुरू आहे. ईव्ही वाहनांचा वापर वाढला की प्रदूषण कमी होण्यास मोठ्या प्रमाणावर मदत होईल. तसेच हिंजवडी परिसरातील होणारे प्रदूषण हे मुख्यतः वाहनामुळे होत असून यासाठी मेट्रो आणि बसेसची कनेक्टिव्हिटी सुरू करण्यात येत आहे. जास्तीत जास्त ईव्ही बसेस घेण्याचा प्रयत्न असून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही प्रदूषणमुक्त असावी असे प्रशासनाचे धोरण असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सभागृहात सांगितले. सर्व शासकीय वाहनेही इलेक्ट्रिक करण्याचे शासनाचे धोरण असल्याचे सांगून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की आमदारांनाही देण्यात येणाऱ्या वाहन कर्जावरील व्याज सवलतीही ईव्हीसाठीच देण्यात येतील. सर्व मंत्र्यांची वाहनेही ईव्हीमध्ये बदलण्याचे शासनाचे नियोजन असल्याचेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. मंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की रेडीमिक्स प्लांटना पूर्ण आच्छादन करण्याचा नियम शासनाने केला आहे. हिंजवडी परिसरात असलेल्या या रेडीमिक्स प्लांटनाही हा नियम लागू आहे. अशा प्रकारे पूर्ण आच्छादन न करणारे प्रकल्प बंद करण्याची कारवाई करण्यात येईल. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला प्रदूषण नियंत्रणासाठी केंद्र शासनाकडून प्राप्त झालेल्या एकशे बहात्तर कोटी रुपयांच्या निधीच्या नियोजनाबाबतही चौकशी करण्यात येईल, अशी माहिती मंत्री पाटील यांनी दिली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.